ते लसण ते कोण गातो ते कुंदा मग ते आमची मम्मी ना त्याला.
आता वरपर्यंत मोबाईलचं काय
ते घे आता, चल.
थोडासा कलर कलर येतो.
नाही करायचं
हा नको ना.
सॉस काय म्हणजे आपल्या रेड सॉस ना ब्लॅक आणि रेड दे.
हा दे टाक, तू टाक.
मी टाकते, चल.
हा बस.
श्लोक तुझा पकड, मला नाही काढायचा व्हिडिओ, पकड ना.
दे, मी पकडते, तुम्ही टाका द्या.
बस, थांब पुरवा.
माझ्याकडे
टाक सॉस.
माझ्याकडे
हा मैदा पण येते.
किती टाकू? थांब.
टाक टाक.
टाक.
बस बस बस, राईस जरा बस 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 बस, पाणी कलर
थांब थांब थांब, बस. हा.
हा माकड ते हातान दे, आयसा डायरेक्ट एकच साईडला राहील तो. दे अजून एक चमचा.
टाकू अजून?
नको, बस.
म्हणजे ते पैसेच पडले ना त्यांचा.
चारशे विकत आणणार होतो हॉटेलला. आपले जास्त होतात त्यांचं कसं, त्यांचे उलट पीठ जास्त असतात.
बोलू आली होय.
हा बोल बोल, अलिबाग बोल, अलिबाग बोल. अरे श्लोका बघते इथं. बोल बोल. पाणी भर.
किती?
नाही, पाणी नाही. चाऊ अकरे अकरे चावले पहिला चाऊल घे.
चावल घे पहिला, चावल सांग.
आई ठेव, मी चाऊल खाली तो किती. आई ठेव.
ते दिवशी बघा बरं, आता तुम्हाला शिकायला लागेल, तुमच्या बायकांना असे भांडे बिंडे घासायला लागतील ना. मी सांगला हो, मी बघ मशीन आणि बघ भांडी घासायची.
मग काय मग मग बायकोची देवी म्हणजे पहिलाच तयारी करून ठेवलंय.
आईचा बघायचं लगे फिरायला
बघ भात कधी बघ.
केवढा बडा.
बस ना.
बघा तुम्ही बाबा, एक किलो वेलावरा तो बिजा आहे ना, थोडासाच काढू त्यांची.
बस बस बस. येऊ का? ये कधी होते?
तीन किलो तीन.
तीन किलो. बस मग ईशान
टाका अजून, टाक.
बस बस.
बस ना. बघ आवरा थोडं टाक मग दादाला
टाक टाक, थोडा टाक.
बस ठीक आहे.
हा येतो बराच.
बराच आहे तो.
मग कमी.
लोक बरोबर धुव.
मला नाही सुचत.
शिकलं
तू तोल दे पहिला.
शिकवतो तुला.
खाली मांडलं तरी चालेल मला, असं काही नाही.
नाही गो, माखाल तो खाली मेंढला तर वरती घेतला त्याने. बस जे काढ पाणी. हात ठेव ना, सगळं चाऊल घालवशील. बस जे भिजा टाक पाण्यात.
व्हायचं कोणी केपलेला.
नवीन आहे ना मी म्हणून.
हम्म.
शिकतस का?
शिकते तो.
शिकतय. प्रॅक्टिस. मग बायकोला त्रास नको ना.
हम्म. ओ लसूण सोलून द्या.
श्लोकापूर चढायला बोल.
हा आलं.
आलोच न श्लोका.
याला घ्या हसतील नाही पूर्वाच्या मावशी.
त्या कुठं?
बघा आता ते येतील गणपतीला.
हा मग त्या काय येणार नाही गणपतीला?
यावंच नको.
बघ
हा म्हणजे तुम्ही येऊ नका वरती.
कधीच तरी ना.
हा कधीच तरी केला त्या गणपतीला येतील.
कधीतरी येतील ना त्या गणपतीला येतील ते आपल्या.
तो याची मज्जा बघा पूर्वा.
हा.
माझा टाइम आहे अजून जायला.
हा, तेव्हा बोलेल येऊ नको.
हम्म.
हम्म.
तुम्हाला
वर्षातून एकदा या बस झाला.
बस झालं.
बिना बोला. असे प्लास्टिकचे नाही पाहिजे, असे ला- याचे पाहिजे लोखंडाचे, तेव्हा बरोबर आहे.
हा. तेव्हा जास्त जोर होता.
असं पायशी झाला जड.
आता यान बदला चालेल ना, तो घातला डायरेक्ट.
हा याच्यावर
डायरेक्ट कढई आहे ना, ती घालून बदल डायरेक्ट घातल.
हम्म.
तुला केलं आम्ही आधीच त्याने.
सगळं करून ठेवलेला होता, फक्त आजच होता.
हम्म.
आम्ही जेवले जेवले बेसिल करायला.
कलतीचे प्रिया साईडला कलतीचे ना कर छोट तैसा पडल.
फिरवतो. पडेल खाली.
जाली उचल ना.
आज काय पोरा भाकरी हात लावतील.
हलव. हल.
आज काय पोरा भाकरी हात लावतील.
झाले बारा.
तू काय तिसरा पार्ट आहे तुझा?
हा तिसरा.
मग बघ.
बघितलंय मी बघून.
बघितलंय का तो जवळ बघितलंय का?
हा.
आता कृतिका वीस टाकल्यात ना, तिचे आठ झाले त्याचे.
साईड शो करा.
सोळा. आठ झाले.
आई आई, साईड.
बाकी पण आहेत.
हा, मग तिच्या नंतर मी ना.
तुझ्याकडे बघतो मी, लोक बाजूला येतील.
ते चिडा राहतील ते.
काय?
ए हर्ष ये.
बाबा आज बघ पा- पाकिटाचे पैसे करतोय.
पैसे टाकायला लागतील ना ना साईड शो पैसे टाक. चार रुपये.
I I I, पैसे.
आता कोणत्या बघायचं? बड्डी बॅग.
हा तुझी
हा, मग येतो आता बंटी.
तुझे सिक्स्टीन सोळा झाले.
आई ये कुठे?
बंटी तुझी.
तुम्हाला साईड शो करा तुम्ही
वीस चाळीस नाही, तिचे बारा झाले आता. माझे वीस झाले ना.
तुम्ही करा, तुम्ही करा, तुम्ही करा साईड शो.
मला याला करायचं.
हा ठीक आहे, घे, चालेल घे.
पैसे टाकायला लागतील.
टाकले ना वीस.
कोण तुम्हाला?
बोलती बंद.
नाही दीदी.
हा, वीस पूर्ण झाले.